शासनाने जे गाईडलाईन दिलेलं आहे, जे नोटिफिकेशन ग्रामविकास विभागाकडून निघालेलं आहे, त्यानुसार आजचं जे आपण आरक्षणाची सोडत जी आहे तर ती आपण आता घेत आहोत. तर याच्यामध्ये साधारणतः आपलं जे शिरपूर तालुक्यामध्ये आता तालुक्याची जी लोकसंख्या आहे तर त्या लोकसंख्येच्या प्रमाणे आपल्याला आरक्षण डिक्लेअर करायचं असतं. आता आपल्या तालुक्याची जी लोकसंख्या आहे 3,45,232, म्हणजे ही ग्रामीण लोकसंख्या आहे. तर त्याच्यामध्ये आपले एकूण ग्रामपंचायती किती? 118 ग्रामपंचायती आहेत आणि आरक्षण जे आहे आपल्याला आता सर्वप्रथम अनुसूचित जाती, तर त्याच्यानुसार पर्सेंटेजनुसार आपल्याला किती 4 जागांसाठी आपल्याला आरक्षण काढायचं आहे. त्याच्यानंतर अनुसूचित जमाती, तर ते पर्सेंटेजनुसार 14 जागांसाठी आपल्याला आरक्षण काढायचं आहे. त्याच्यानंतर आपले जे अनुसूचित क्षेत्र त्यातील पेसा जे ग्रामपंचायती आहेत, पेसा ग्रामपंचायती किती आपल्या 50 ग्रामपंचायती, 118 पैकी 50 ग्रामपंचायती या पेसा क्षेत्रातील आहेत. त्याच्यानंतर नामापुरासाठी आपल्या एकूण जी पदसंख्या आहे ती 18 आहे. त्याच्यानंतर सर्वसाधारण जे आहे तर ते आरक्षणामध्ये सर्वसाधारण 32 आहे. तर अशा पद्धतीने आपलं आरक्षण आहे. 118 पैकी पेसामधील ग्रामपंचायती आपल्या 50 आहेत, तर त्यांचं जे आरक्षण आहे 50 ग्रामपंचायती कोणत्या, तर त्याच्यामध्ये आहेत नटवाडे, चाकडू, शेमल्या, हिंगोनीपाडा, जामण्यापाडा, लाकड्या हनुमान, न्यू बोराडी, रोहिणी, चिलारे, दुर्गुड्या, भोयटी, गदडदेव, बुडकी, हिगाव, पनाखेड, मालकातर, हातेड, पळासनेर, एद्र्यापाडा, कोडी, बोरपाणी, सांगवी, निमझरी, लौकी, खामखेडा प्रवाह, आंबे, जोयदा, वकवाड, नांदर्डे, चांसे, जडोद, मोहिदा, झेंडे अंजन, हिवरखेडा, बुराडपाणी, सुळे, खैरकुटी, फत्तेपूर फॉरेस्ट, खंबाळे, महादेव दोनवाडे, वरझडी, तराड कसबे, हाडाखेड, इसाडे, बोराडी, वाडी खुर्द, उमरदा, टेंबेपाडा, वाडी बुद्रुक आणि वासर्डी. बिगर अनुसूचित क्षेत्रातील म्हणजे 50 गेल्या, उरल्या किती आपल्या 68 उरलेल्या आहेत. 68 पैकी आपल्याला 4 कुठे द्यायचे आता अनुसूचित जातीसाठी, त्याच्यामध्ये आहे बोर्टे, दुसरं रुदावली, तिसरं अंतुर्ली आणि अर्थे बुद्रुक. 14 ज्या ग्रामपंचायती आहेत, एक म्हणजे थांडेर, टेकवाडे, अर्ते खुर्द, होळ, वाघाडी, बबळाज, भावेर, भटाणे, विखरण बुद्रुक, अजनाड, जापोरा, वनावल, टेंबे आणि गिधाडे अनुसूचित जमातीसाठी आपण राखीव केलेले आहे. नामाप्रच सरपंच पदाचा आरक्षण अहिल्यापूर, शांतपुरी, नवे वामपूर, सुभाषनगर, आढे आणि पिडोदे, खर्दे बुद्रुक, कुवे, उपरपिंड, बलकुवे, मुखेड, हिंगोणे बुद्रुक, बाळदे, बोरगाव चिठ्ठ्या नामाप्रासाठी सर्वसाधारणसाठी. नंतर बोरखेडा, लोंढरे, ताजपुरी, करवंद, उंटावद, अजंदे खुर्द, बाबुर्दे, जवखेडा, अजंदे बुद्रुक, गरताड, वाठोडे, तरडी, खर्दे खुर्द, पातर्डे, घोडसगाव, दैवत, भाटपुरा, मांडळ, खामखेडा प्रथा, आसली तांडे, जुने बांबूर, कुरकडी, जातोडे, पिंपळे, सावेरबोधी, बरवाडे, तराडी तत, पिंपरी, जयपूर, कळमसरे, साकवत आणि नांदे अशा 32 ग्रामपंचायती आपण कुठे आरक्षित केल्या आता सर्वसाधारण पदासाठी.